डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाडमध्ये शिवसेना युवासेनेच्या वतीनं विद्यार्थी वर्गाला मोफत ऑनलाईन ऍडमिशन फॉर्म शिबिरांचं आयोजन. युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन ऍडमिशन फॉर्म शिबिराचं आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट आणि पोलादपूरमधील सुंदरराव मोरे कॉलेज ठिकाणी शिबिराचं आयोजन. महाड कॉलेज कक्ष संघटनेच्या वतीनं करण्यात येणार शिबिराचं आयोजन. शिवसेनेबरोबरच युवासेना देखील आपल्या सामाजिक कार्यात अग्रेसर होताना दिसत असून युवा नेते युवासेनेमार्फत आता सुरू होत असलेल्या अकरावी प्रवेश या संदर्भात विद्यार्थी वर्गाला मार्गदर्शन आणि ऑनलाईन पद्धतीने भरण्यात येणाऱ्या ऍडमिशनची माहिती देण्यासाठी युवासेनेची कॉलेज पक्ष संघटना कार्यरत झाली असून महाडमधील नामांकित कॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज इथं शिवसेना पक्षाचे उपनेते, महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी वर्गासाठी मोफत ऑनलाईन अकरावीच्या नवीन ऍडमिशनसाठी विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी विद्यार्थी सेनेची कॉलेज कक्ष संघटना सरसावली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाड, हिरवळ एज्युकेशन सोसायटीचे कॉलेज महाड आणि पोलादपूरमधील कॅप्टन सुंदरराव मोरे कॉलेज इथं मदत कक्ष उभारले असून अकरावीच्या विद्यार्थ्यांना मोफत फॉर्म भरण्याचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती कॉलेज कक्ष संघटनेचे महाड विधानसभा अध्यक्ष ओंकार दिविलकर यांनी दिली आहे. यावेळी उपकक्ष प्रमुख साहिल मिलिंद संकपाळ आणि त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हे कार्य संपन्न करतात.
महाड विधानसभेचे आमदार भरत शेठ गोगावले आणि युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी युवा सेना कक्ष जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयामध्ये येणाऱ्या पालक आणि विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश शुल्क जो आहे ते भरून देण्यासाठी हा जो उपक्रम राबवला आलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. या या उपक्रमामुळे आपल्या पंचक्रोशीतील पालक व विद्यार्थ्यांना फार मोठी आर्थिक मदत होत आहे. ऑनलाईन प्रवेशाचे दीडशे रुपये या संघटनेमार्फत इथे महाविद्यालयामध्ये भरले जात आहे. तर यामुळे आपल्या पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना खूप मोठा फायदा होत आहे.
माननीय नामदार भरत शेट्टी गोगावले व युवा नेते विकास शेट्टी गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली महाड विधानसभा विद्यार्थी संघटनेमार्फत मोफत ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस पासून आपण कॉलेजमध्ये सुरुवात केली आहे. त्यासाठी सर्व गरजू विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा अशी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो. तसेच स्कॉलरशिपसाठी अर्ज भरण्याची तारीख आहे दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस. पंचवीस तारखेपासून ऑनलाईन स्कॉलरशिपसाठी सर्व विद्यार्थ्यांनी अर्ज भरावे अशी मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो. नामदार भरत शेटजी गोगावले तसेच विकास शेठ गोगावले यांच्यामार्फत असेच नवनवीन उपक्रम आपण विद्यार्थी संघटनेमार्फत कॉलेजमध्ये राबवू अशी मी आपणास ग्वाही देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.